ही साईज असा नची ही साईज मिक्स ही और... किती म्हणजे किती हा प्राईस असतो आता प्राइस मरे आमच्या शॉपांचे घेतलं नो ओके हॉर्टिकलचर चाळीसांक पडतो ओके आच्य गाडयो वयता सुद्धा पण हा मोबाईल वेनी फुट्स गाड्या वेगळं चाळीस नाव विशाल नाही हा हॉर्टिकलचर डिपार्टमेंट असं सध्या आसा सद्या सध्या तुमी पळोवंक शकता की नार्लांची रेट खूप वाढलेली आसा सो तेज्या खातीर आमच्या एम डी सरन आणि प्रेमेश शेट आमचा चेअरमॅन असा तेंच्यांनी मिळून एक स्टेप घेतला की भायल्यान नाल्ल हाडपचे आणि हांगासर सप्लाय सो आमच्या करार असतात त्यांची ती आसा प्लस आमची हॉर्टीकलचर शॉपां असतात तेंचेरूय आम्ही सप्लाय करतात हॉर्टीकल्चर शॉपांचे आणि हॉर्टीकल्चर शॉपं असतात आमची लोकल आउटलेट थं तुमक फोर्टी फाय मिळतो पर पीसला आणि फॉर्टींना आमची सेल सेंटर असा थंसर तुमक फॉर्टी रुपिसांक साइज पो शकतात सेम नाल पोकू गेलो जर आता तुम्हीच पोकतले की पन्नासांनी ना पन्नास चाळीसांक मिक्स साइज आसा ते सध्या न्यू स्टॉक स्टार्ट झाला आमचा तो या आमी आणि हाडू शकता आणि आता सध्या पोक कमीत कमी एक अडीचशे तरी बॅगा घेऊया म्हणजे ऑलमोस्ट पंचवीस तीस हजार सुमार न हाडलेले असा एक तीस बॅगा वेगळे तीनशे बॅगांनी त्याने आम्ही पुढे पा, हाडपाक हा कसं गेला रिस्पॉन्स आयज आज स्टार्ट केला हॉर्टिकलचर शॉपांचेर घालत सेल सेंटरात सगळ्यांक डिस्ट्रीब्युशन म्हणटा म्हणतात विकते घाय नाल्यार मंडेच्यान चालू खंय खंय आसा ती आमचे एक मेन आसा सेल सेंटर ते आमचे टोंकार कडेन आसा आमच्या एक आल्तीन आसा एक पणजी मार्केटात आसा आनी एक आसा सो टोटल चार असं थं तुम्हाला गेल्या चाळीस रुपयांनी रेटीन मेटा आणि नियर बाय बय हॉर्टिकलचर शॉपांतर करू शकता थंडी त्यांना किंवा आम्ही फोटी झाले त्यांनी उडव फोर्टीफाय दिसपासीच्या वर फोटीफायच्या वयर वच ते रेट मेन्शन करता थर आणि दिसतं फोर्टी फाय वर जर वेता आमचं ना तुम्ही सांगू शकता आता ना फोर्टी फाय आम्ही पांच पाच रुपयांना मार्जिन ओके